नमस्कार मंडळी, Gujar Randhak में તમારું स्वागत है. आज आपण या चिऱ्यो आथी लेसू आणि किलोना प्रमाणे आपण चिऱ्यो आथीरा म्हणजे जास्त क्वांटिटी पण તમને चिऱ्यो आथान वशे तरी तुम्ही एकदम इझिली आथी शकत. आणि ह्या आपण चिऱ्यो वर्षभर केम काय स्टोअर कराने ते खराब थवणे જોઈએ म्हणून सुकाजी लेवानी ते सुद्धा डिटेल हुए रेसिपी शेअर करेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवट सुद्धा पूर्ण देखोजो. आणि या हुई प्रमाण चमचानो आणि ग्रॅमनो सुद्धा कळलो आहे, म्हणजे पहिल्यांदा जे कोई चिरे आत्ता वशे ते सुद्धा एकदम इझिली या चिऱ्यो आती शकत. व्हिडिओने सुरुवात करेच. या हुए एक किलो केरे लयले हुए या गावरानी केरे लयले, पण जर राजापुरी मळी तर शक्यतो राजापुरीच केरे आपण चिरे आथच. आणि केरी देखताना कॅरे पण या पद्धती कडक आणि एकदम डाग वगैरे नाही જોઈએ एवीच केरी लेज आपण, म्हणजे वच म्हणजे गठोळी ते पक्की થઈ गेली वशे एवीच केरे आपण चिरे करे तर चिरे आपने टिकज व्यवस्थित वर्षभर. केरेने आपण आवडा या चार पाच तास पाणी में भिंजी મૂકી દેશું, म्हणजे तिना म्हणजे चीक वगैरे ते बट्टो निकळी जशे. आणि तिने एकदम स्वच्छ कोरडा कॉटनना कपडा ती व्यवस्थित पुशीने एकदम कोरडे कर लेसू. आणि हावडा केरेने आपण या पद्धती कट कर लेले. सुडाती पण તમે કરી શકો છો, पण या सुडो अवेलेबल नाही होतो आणि एकच किलो चिरो हाताने म्हणून हे पावशती या पद्धती कट कर लेले. आणि जे गठोळे तिना आजूबाजूनो जे गर आहे ते सुद्धा आपण काढी लेलो ते पण आपण चिरो में वापरसू. आणि आपण चिरेनी साईज आहे ते आपल्या पद्धती करी शकत. हुए एवा एकदम मीडियम साईजना तुकडा करलेला आहे, તમને जे साईजना करान वशे ते साईज में તમે કરી शकत. या आपने बट्टे चिरे ते मोळाई जेले हावडाईने एखादा कॉटन रुमाल पे आपण केरेने फैलाई लेसू, म्हणजे आपलं जे मसाला वगैरे छे ते काढावत तेटले का आपले जे केरे ते वारलाई जसे. चिऱ्यां करता या बट्टा मसाला आहे ते काढी लयला आहे. तिना आम्ही सौ ग्रॅम या तांदळा लयला आहे, बारा ग्रॅम धना लयला आहे, पोहा खावान चमचा ती देखसू तो चार चमचा आहे, वीस ग्रॅम बडीशोप आहे, पोहा खावान चमचा ती चार चमचा आहे, सौ ग्रॅम मीठू लयलू आहे, दस ग्रॅम मेथी दाना लयला आहे आणि सत्तर ग्रॅम या हुए समार लयलो आहे. समार या हुए लाली मिरचानो जे समार आहे ते लयलो आहे. आय जे समार आहे ते तीखो पण कमी रेज आणि कलर पण तिनो मस्त आवे. તમાર પદ્ધતિ તમે તીખું કમી જાસ્ત કરી શકો. पोहा खावान चमचा ती बे चमचा या हुए हळद लयली आहे. या हुए पाच मर्या पाच लोंगा अर्धू ये स्टार फूल म्हणजे बाजा केतीने एक ग्रॅम खडा हिंग लयली आहे आणि एक एक इंच दालचिनो नांदडो तुकडो लयलो आहे. या हुए पावशर गोळे तिने या पद्धती एकदम बारीक कर लयलो आहे.
आणि यावेळी शिंगोदाना तेल लयले अडीचशे ते तीनशे ग्राम आपण तेल या वापरी लेणार आहे. यावेळी एक कढई येते गरम करलेली आहे आणि तिने आम्ही आपला जे मेथी दाणा आहे तिने आळमाळ आपण शेकी लेसू, म्हणजे जल्दी ते पिळायचे, कारण क्वांटिटी कमी आहे म्हणून ते पिळवणार नाही. मेथी दाणा आपण शेकाय जेला आहे तिने काढलेसू आणि सेम तेच कढई में आपण लोंगा, मर्या, बाजा, दालचिनी बठ्ठाणे लाखीने एक पळी तेल लाखीने तिने सुद्धा आळमाळ शेकी लेसू. आणि हवडाय मसाला आणि काढीने आपण खलबत्ता में बारीक कुटी लेसू, कारण कमी क्वांटिटी आहे खलबत्ता में कुटावणार मिक्सर में कुटावणारू नाही म्हणून खलबत्ता में या पद्धती आपण बारीक कुटी लेसू. या हुए तांदळा मिक्सरना भांडाम लयला आहे आणि तिने एकदम आळमाळ आपण फिराय लेसू, एकदम थोडं आपण फिरावणे खलबत्ता पण कुटी लेसू तरी चालशे. या पद्धती आपला तांदळ आहे ते तयार थैला आहे. तुम्ही देखी शकत की पूर्ण एकदम बारीक लोट वगैरे नाही करा, मग एकदम पल्स मोड पे आपने तिने फिराय लेवानु आहे. तिने एक बाउल में काढीने मूकी देसू. आणि मिक्सरना भांडा में आपण धना पिळलेला आहे. धना आपला व्यवस्थित पिळायला नाही मुळे म्हणून आडा पहिले बडीशोप पिळी लेसू आणि नंतर धना आणि बडीशोप मिक्स करीने तिने बारीक आपण पिळी लेसू. यावेळी पावशेर तेल लेलू शिंगोदानानु आणि तिने आवडा आपण गरम कर लेसू. शिंगोदाना तेलने आपण एकदम कडक गरम कर लेसू. थोडंसं किंचित धुकेलो आवत त्या सुधी आपण तिने गरम करानू आहे आणि नंतर ती गॅस बंद करणे तिने कोमट करी लेसू. गॅस आवडा आपण बंद कर लेलो आहे. आणि हावडा या हिंग आहे खडा हिंग तिने बारीक कर लीधी. गरम मसाला सुद्धा कुटी लयला आहे. बठ्ठा लोंगा, मर्या, दालचिनी, बाजा वगैरे बट्टू बारीक कुटी लयले. तांदळाने सुद्धा आपण मिक्सर में फिरायला लेलू आहे. धना बडीशोपनी पावडर भी तयार થઈ ગઈ आणि मेथी दाना आहे तिने सुद्धा आपण बारीक पिळी लेलू आहे. बट्टी तयारी आपली या થઈ गेली आहे. हावडा आपण तेल आहे तिने आपण कोमट करी लेसू. कोमट किंवा कोमटी थोडं किंचित गरम असे तरी थोडंसं चालशे, पण जास्त गरम तेल आपण लेणार आहे. तेल आपण परफेक्ट आहे की ते ओळखण करतात थोडं थोडं आपण जे तांदूळ आहे ते लाखीने आपण चेक करू शकत. खूप एकदम डायरेक्ट एम तळेल नाही का थतू असे तर ते तेलने आपण थोडंसं वय थंड थवा द्याने, म्हणजे कोमटपेक्षा थोडं किंचित गरम रेशे तेल एटलूच आपण तेलने थंड करानु आहे. हावडा एक मोठा कढई में आपण तांदळा लयला आहे आणि तिना पे आपण जे तेल आहे ते लाखी लेसू. तेल लाखानंतर खूप एकदम चरचर नाही थवू જોઈએ, एकदम एकदम परफेक्ट आपण तेल आहे ते तयार થઈ गेલું आहे. तेलने आपण लाखीने मिक्स कर लेसू. તમે देखी शकत की एकदम आळमाळ थोडासा बारीक एकदम बुडबुड्या येरा एवाच पद्धती આપણે तेल आहे ते थवा देવાનું आहे. कारण तांदळा आहे रे ते थोडासा कडक आवत म्हणून सौती पहिले तांदळा लाखा नाही म्हणजे ते व्यवस्थित तेल में आपण तळाय जसे. अर्धा मिनिट सुद्धा तांदळाने तेल में या पद्धती आपण मिक्स कर लेसू.
अर्धा मिनिट नंतर ते हवडा ह्या आपण धना आणि वराळीનું जे पावडर करलेलं होतं ते लाखी लेसू. चिरे आता त्या सिक्वेन्स खूप महत्त्वनी आहे, सानानंतर सु लाखाणं ते सुद्धा खूप महत्त्वનું रेज. धना बडीशोप पा बडीशोपनी पावडर आहे ते मिक्स થઈ गेली आपली. त्यानंतर ते आपण जे खडा हिंग तिने कुटी लयलं होतं तिने सुद्धा लाखी लयली. हिंग लाखी के पे हावडा आपण जे गरम मसाला कुटी लयला होता ते लाखी लेसू आणि आवडा हिंग आणि मसाला मिक्स कर लेसू. हावडा आपण मेथी आहे ती पण कुटी लयली होती तिने लाखी लेसू. सिक्वेन्स फक्त ध्यान में मुखानी आहे की सानानंतर सुला खानू आहे. हावडा आपण तेल आपण कोमट ठेई की तिनानंतर तीज आपण या समार लाखी लेवानो आहे, कारण समार आहे ते खूप जल्दी आपण बळी जायचे म्हणून आपण समार लाखान त्या तेल एकदम कोमट आपण थैलू की नाही ते चेक करा तिनानंतर तीज आपण या समार लाखी लेवानो. जर थोडं गरम तेल में आपण समार लाखी दिदो तो हावडाने फरक पडतो, पण थोडा दिवस ते आपले जे चिरे ते काळपट देखावा लागी जाय, म्हणजे तिनो चिरे जे कलर आहे ते काळा देखावा लागी जाय. समार आपण व्यवस्थित मिक्स थयो की तिना आपण मीठू आणि हळद लाखी लेसू, तिने मिक्स कर लेसू. शेवटची जे આપણે मीठू आणि हळद लाखानी आहे. हावडा आपला मसालो आहे ते तयार થઈ गेलोय, पण हावडा આપણું तेल आहे ते पूर्ण एकदम थंडू कराનું, एकदम रूम टेम्परेचर पे થઈ રહી त्या સુધી આપણે વાટ દેખાની आहे. कढईने आपण ते हात लगाड देखानो आहे एकदम आपले पुरी थंडी गार, म्हणजे जराक पण આપણે गरम जे रेशे तर तिने पूर्ण थंड थवा देवाने आणि थंड थवा नंतर तीच तिने आम्ही આપણે गोळ लाखानो आहे. जर थोडं पण आपण तेल गरम रही की तिने म्हणजे गोळ लाखी देतो आपले चिरे ते बिगडी शकत, कारण गोळने पाणी सुटी शकत आणि तिना ती पण आपले चिरे ते खराब થઈ જાય. म्हणून आपण या गोळ किंवा साखर काही पण लागता वशे ત્યારે આપણો જે મસાલો તે પૂરો ઠંડો જોઈએ. હાવડા આપણે જે કેરીન ચીરે તે ભરી લેશું અને તે હાવડા મસાલા में લાખી લેશું. કેરીને ચીરે લાખત ત્યારે આપણો મસાલો તે પૂરો એકદમ ઠંડો ગાર જ જોઈએ એની ખાતરી કરી લેવાની. या હોય પાવશર ગોળ લઈ લો પણ તમને જે સાકર વાપરવાનું હશે તો તમે આ જ પ્રમાણમાં સાકર લઈ શકો છો. ગોળ જે સારા ક્વોલિટીનો હશે તો જ ગોળ વાપરવાનો, નહીં તો સાકર સુદ્ધા વાપરી તરી ચાલે જ. વ્યવસ્થિત તેને મિક્સ કરી લેશું. આપણે ચીરે या મિક્સ થઈ જેલે હાવડા आपण ચીરે पे झाકણું ઝાકી લેશું અને રોજ થોડો થોડા ટાઈમ में आपण तिने या पद्धती मिक्स करता रेसू, म्हणजे आपले चिरे ते मोराय जसे. બે દિવસ आपण याच पद्धती कढई में रेवा देसू चिरे झाकण झाकीने हावडा इने મૂકી દેસુ.
चिरे तवा तयार थवा नंतर ती एक हात बे तास नंतर ती या फक्त चेक कर रही. थोडंसं आपलं गोळ आहे ते पगळा लागी जायलो आणि तेल सुद्धा थोडंसं सुटी जायलू आहे. जेम आपने याद आवती तेव्हा पद्धती आपण चिरियोने मिक्स करता रेसू. पण एक बात ध्यान में मुकाने की चिरियो करान ते आपण क्यू पण बासन चमचो काही पण लेत ते एकदम कोरडो जोय, म्हणजे पाणी न जराक पण तिने हात लागू नये जोय. आणि बिसरी दाडे તમે देखी शकत की आपलं जे गोळ आहे ते पूर्ण व्यवस्थित पगळी जायलो आहे, तेल सुद्धा व्यवस्थित सुटी जायलो आहे. या पद्धती आपले जे चिरे आहे ते आताय जायले. आवडा आपण चिरियोने बरणी में भर लेसू. चिरियो नहीं करता जे बरणी है ते आपने काचनी लेवानी, प्लास्टिकनी बरणी नहीं वापरानी. चीनी मातीनी वशे तरी चालशे, पण चीनी मातीनी पण सारा क्वालिटीनी वशे तो चीनी माती लोजो, नहीं तो काचनी बरणी बेस्ट रेज. आणि काचनी बरणी सुद्धा धुईने आपण तडका में मुकाने एकदम कोरडी खट आपली बरणी वशे तिना में आपने चिरे भराने. आवडा आपण एक काचनी बरणी आहे त्यामध्ये जे चिरे ते भरी लेसू. आणि चिरे आपण आवडा या जर फ्रीज में मुकान वशे तो आ पद्धती चिरे तुम्ही डायरेक्ट भरी शकत, पण चिरेने आपने बाहेर जर मुकान वशे तो वही आपने पन्नास ग्रॅम जे तेल आहे तिने गरम करानू आहे. गरम करणे पुरू तिने थंडुगार थवा द्यानू आहे. तिना नंतर तीच आपने बरणी में तेल लाखी लेवानू. मग चिरेने उच्च एखाद इंच तेल उच्चा रेशे या पद्धती जे तेल आहे ते भरानू, म्हणजे आपले चिरे ते जल्दी खराब नाही थते. आणि चिरे आपण जरे बरणी में ती काढत त्यारे सुद्धा तेल न काढता फक्त आपले चिरे आणि रायतूच बाहेर काढानू आहे, तेल आपने जेवण રહેવા દેવાનું आहे. तेल एकदम પૂરું ઠંડુ હશે ત્યારે જ આપણે ચીરીઓ में લાખી લેવાનું. એવા પદ્ધતિ આપણે એક કિલોના પ્રમાણમાં ચીરે તે આથાઈ જઈ લે. રેસીપી ગમી હશે તો રેસીપીને લાઈક કરજો, શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીની જોડે ને એવે જ આપણે પારંપરિક રેસિપીઝ દેખાણ કરતા Gujar Randhakને સબસ્ક્રાઈબ કરો. અને વહી તમને કેવી રેસિપીઝ દેખાણ ગમશે તે સુદ્ધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો. ધન્યવાદ.